चार सुटला चार मध्ये सुंदर अशी लढत चालू कोण होणार फायनल चा करे कोण होणार क्वार्टर फायनलचा चा करे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय अतिशय सुंदर अशी लढत मधल्या राणापर्यंत सामन्यात गाड्या पडतायत तोंडाला निकाल कोण घेतोय अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला निखाराचा बादशाह हाँ? हाँ? हाँ, हाँ, तो निकाल हाँ, हाँ, हाँ. सेमी फायनल चार चा निकाल निखाल आणि निकाल सेमी फायनल चार चा निकाल आहे ताज क्रमांक पाच हो धावलेली गाडी मोहिल शुमा सुसगाव ही गाडी फायनल साडी पाच हळली आणि तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बडे बाप बाप्रसन शिवान तुषार घोरपडे दादा सरकार ही गर पडवेल सदा शुगर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात ढरली दोन विजेता मालकांचं दोरी चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन फायनल साठी सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ जोमा सुसगाव आर नऊ सेट साळून आणि साई स्वामी सचिन शेठकर होले हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोड्या लावीला पळाला दादा देशमुख मिल्ट्री अपसिंगे यांचा या ठिकाणी चित्रापडाला सुंदर गानी